शेवग्याच्या शेंगाची तीच तीच भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा माझ्या पद्धतीने ही शेवगाची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर सर्वात आधी ही डाळ जी आहे ती आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये ही डाळ टाकून घेतलेली आहे आणि याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ सुद्धा मिक्स करू शकता. तर मी इथे डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एका कुकरमध्ये आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे. तर ही सगळी डाळ मी याच्यामध्ये टाकून घेते. सोबतच थोडेसे मी इथे फ्रोझन हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे ताजे वाटाणे सुद्धा घेऊ शकता. एक मोठ्या साईजचा टमाटर घेतलेला आहे आणि या पद्धतीने मोठे मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे. अर्धा कांदा घ्यायचा आहे, त्याला सुद्धा कट करून घ्यायचा आहे. सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली होती, त्यासाठी मी इथे सव्वा दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तुमच्या कुकरवर ते डिपेंड करतं की कुकर कसं आहे किंवा गॅसचा फ्लेम कसा आहे. तर माझ्या इथे चार ते पाच शिट्ट्यामध्ये डाळ आपली चांगली शिजेल. तर जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला या शेंगा ज्या आहेत त्यासुद्धा उकळून घ्यायच्या आहे. त्यासाठी एका भांड्यात मी पाणी गरम करायला ठेवलंय. त्याच्यामध्ये या दोन मी मोठ्या शेंगा घेतल्या होत्या आणि त्याचे जे साल आहेत ते काढून घेतलेले आहेत. सोबतच मीठ आणि हळद टाकून आपल्याला या उकळून घ्यायच्या आहे, म्हणजे थोड्याशा सॉफ्ट करून घ्यायच्या आहे. त्यासाठी आपण हे झाकून शिजवून घेऊयात. तर याला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे हे आपण पातेल्यातच शिजवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये जर डाळीबरोबर आपण या शिजवल्या तर या खूप गळून जातील आणि मग त्या बरोबर आपल्याला खाता येणार नाही. तर या या पद्धतीने चांगल्या अशा सॉफ्ट करून घेतलेल्या आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊयात आणि दुसरीकडे आपला कुकर सुद्धा झालेला आहे. तर डाळ बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे. तर आता आपण याला चमचानेच असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने चमचाने फेटलं तरी पण डाळ आपली मस्त अशी एकजीव होते. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही रवीनी सुद्धा घोटून घेऊ शकता, पण आपल्याला खूप जास्त बेसन सारखी एकदम प्लेन नाही करायची आहे. तर या पद्धतीने हलकीशी डाळ सुद्धा याच्यामध्ये दिसली पाहिजे. तर हे आपलं झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून घेऊया. आणि दुसरीकडे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. सोबतच थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय, कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. दोन सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि याला या पद्धतीने तोडून टाकून घेतले. हलकंसं परतून घेऊयात.
आता याच्यामध्ये पाव चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर मी याच्यामध्ये हिरवी मिरची वापरली आहे, त्याच्यामुळे लाल तिखट कमी टाकलेलं आहे. सोबतच अर्धा चमचा धने पावडर टाकलेला आहे. याला सुद्धा छान तेलात परतून घ्यायचं आहे. आणि आता लगेचच ही जे डाळ आहे ते टाकून घ्यायची आहे, नाहीतर आपलं जे तिखट आहे ते जळू शकतं. आता याला छान एकदम मिक्स करून घेऊयात. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आपण ज्या शेवग्याच्या शेंगा उकळून ठेवल्या होत्या त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे जे पाणी आहे यातलं थोडंसं मी कुकरमध्ये टाकून ते फिरवून घेते आणि हे जे पाणी आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. सोबतच ज्या शेवगाच्या शेंगा आहेत त्या सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि शेवग्याच्या शेंगा डाळीबरोबर तीन ते चार मिनिटं चांगलं उकळू द्यायचंय. तर एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. एकदा शेवग्याच्या शेंगाची ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. यासोबतच दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच मीठ टाकून घ्यायचंय. तर मीठ जरा जपून टाकायचंय, कारण आपण शेंगा उकळताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं. तर परत याला मिक्स करून घ्यायचंय. आता आपण याला तीन ते चार मिनिटं चांगलं उकळू देऊयात. तर शेंगा आणि डाळ चांगली उकळली की याची टेस्ट जी आहे ते मस्तच लागते. तुम्हाला वाटलंच तर याच्यामध्ये तुम्ही तडका सुद्धा लावू शकता. म्हणजे एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून त्याचा तडका सुद्धा याला लावू शकता. पण मी आज ही डाळ अशीच ठेवणार आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पण एकदा ही शेवगाची शेंगाची डाळ खाऊन बघा, खायला खूप छान लागते. तुम्हाला भाजीचीही गरज पडणार नाही, एवढी चविष्ट आणि मस्तच लागते. तर इथे बघू शकता मस्त अशी घट्टसर आपली डाळ झाली आहे. खूप जास्त पातळ नाहीये किंवा खूप जास्त घट्टही नाहीये, अगदी परफेक्ट झालेली आहे. तुम्ही ही भाताबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता, खूपच छान लागते. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.